नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्रातल्या दुष्काळाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली मुख्यमंत्र्यांशी चर्चा. दुष्काळग्रस्त गावांमध्ये वाढ झाल्यानं केंद्राकडे पुरवणी मागण्या सादर, केंद्राचा सकारात्मक प्रतिसाद, मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत हिजबुल मुजाहिदीनचे 3 दहशतवादी ठार. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते संरक्षण क्षेत्रातले शौर्य आणि विशेष सेवा पुरस्कार प्रदान. केबीसी कंपनीचा प्रमुख सूत्रधार भाऊसाहेब चव्हाण आणि त्याची पत्नी आरती यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी. आणि महिला कुस्तीपटू विनेश फोगट आणि साक्षी मलिक आगामी रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी महाराष्ट्रातल्या दुष्काळी स्थितीबाबत चर्चा केली. या बैठकीत राज्याची दुष्काळी स्थिती पंतप्रधानांसमोर मांडली असून केंद्राकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. या बैठकीत दुष्काळाबाबतच्या दीर्घकालीन उपाययोजनांबाबत चर्चा झाल्याचंही ते म्हणाले. राज्य सरकारनं केंद्राकडे दुष्काळग्रस्त गावांची माहिती सादर केल्यानंतर या यादीत आणखी 11,000 गावांची भर पडल्यामुळे पुरवणी मागण्या सादर करणार असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. विदर्भ मराठवाड्यातल्या प्रकल्पांसाठी 7,500 कोटी रुपये निधीची मागणी केंद्राकडे केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
हमने केंद्र सरकार को ये कहा कि एक सप्लीमेंट्री मेमोरेंडम हम देना चाहते हैं. पहले केंद्र सरकार ने 3-3.5 हजार करोड़ रुपए हमको दिया है, लेकिन हमने उनको कहा कि 11,000 गांव हमारे ये अकाल में बाद में आए और इसलिए ये थोड़ी सी अनप्रेसिडेंटेड इस प्रकार की परिस्थितियां आई हुई है. हमेशा तो एक ही मेमोरेंडम जाता है, लेकिन ये सूखे का इस बार का की प्रताड़ना ऐसी थी कि जिसमें 11,000 गांव ये बाद में सूखे की चपेट में आए हैं और इसलिए उनका एक सप्लीमेंट्री मेमोरेंडम हम देना चाहते हैं, तो उसको भी केंद्र ने मान्यता दी है और सप्लीमेंट्री मेमोरेंडम हम उस संदर्भ में देंगे. और हम लोग ये प्रयास करें कि केंद्र सरकार और राज्य सरकार मिलकर करीब 5,000 करोड़ रुपया हर साल इसमें खर्चा करे तो अगले 4 सालों में हम महाराष्ट्र को सूखा मुक्त बना सकते हैं. और कैसे वो होगा उसका पूरा प्लान और अभी तक हमने जो कार्य किया उस कार्य का इफेक्ट क्या है, ये भी हमने उनके सामने इस समय रखा.
केंद्र आणि राज्य सरकारनं संयुक्तपणे पुढील 6 आठवड्यांकरता योजना तयार केली असून नद्या आणि तलावांमधील गाळ काढणं, रुंदीकरण आणि खोलीकरण आदी कामांचा या योजनेत समावेश आहे. पडलेल्या पावसाच्या पाण्याचा या कामांमुळे योग्य प्रकारे उपयोग करता येईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यात 62 प्रकल्प हाती घेण्यात येणार असून या प्रकल्पांसाठी भूमी अधिग्रहण करण्याला केंद्रानं मंजुरी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. 7,000 कोटी रुपयांचे प्रकल्प 3 वर्षात पूर्ण करण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. 2012 ते 2016 पर्यंतच्या शेती कर्जाचं पुनर्गठन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अवर्षण प्रवण तालुक्यांसाठी 2,500 कोटी रुपये निधीची मागणी केंद्राकडे केल्याचं त्यांनी सांगितलं. अपूर्ण सिंचन प्रकल्पांसाठी आणखी 10,000 कोटी रुपये उपलब्ध करून द्यावेत अशी विनंतीही केंद्राला करण्यात आली आहे असं ते म्हणाले. दुष्काळग्रस्त लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांच्याशीही त्या त्या राज्यांमधल्या दुष्काळी परिस्थितीबाबत चर्चा केली. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात आज पहाटे सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. हे तिघेही हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचे सदस्य होते. पोलीस आणि लष्कराचं संयुक्त पथक शोध मोहीम राबवत असताना लपलेल्या दहशतवाद्यांनी त्यांच्यावर अचानक गोळीबार केला. घटनास्थळावरून काही शस्त्रास्त्रही जप्त करण्यात आली आहेत अशी माहिती लष्कराच्या प्रवक्त्यानं दिली. दुसऱ्या एका घटनेत कुपवाडा जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर झालेला घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला. दहशतवाद्यांना रोखण्यात लष्कराला यश आलं, मात्र याप्रसंगी कुमाऊ रेजिमेंटचे शिपाई रमेशचंद यादव यांना वीरमरण आलं. आणखी एका घटनेत बडगाम जिल्ह्यात एका ग्रेनेडचा स्फोट होऊन 3 पोलीस आणि एक महिला नागरिक जखमी झाले. उत्तराखंड विधानसभेतल्या 9 बंडखोर आमदारांचं भवितव्य अद्याप अधांतरी आहे. स्वतःला अपात्र ठरवण्याच्या निर्णयाविरुद्ध काँग्रेसच्या या 9 बंडखोर आमदारांनी दाखल केलेल्या याचिकेवरचा निर्णय उत्तराखंड उच्च न्यायालयानं येत्या 9 तारखेपर्यंत राखून ठेवला आहे. वास्तविक ही सुनावणी येत्या सोमवारी 9 तारखेला होणार होती, पण ती लवकर घेतली जावी अशी विनंती याचिकाकर्त्यांनी केल्यानंतर ती आज झाली. दोन्ही बाजूच्या वकिलांनी न्यायमूर्ती UC ध्यानी यांच्यासमोर आज सुमारे 3 तास युक्तिवाद केला. त्यावर याबाबतचा निकाल 2 दिवसानंतर जाहीर केला जाईल असं उत्तराखंड उच्च न्यायालयानं सांगितलं. या अनिश्चित परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. येत्या 10 तारखेला होणाऱ्या विश्वासदर्शक चाचणीसाठी भाजपा आणि काँग्रेस या दोन्ही आघाड्यांनी आपापली रणनीती आखायला सुरुवात केली आहे. येत्या मंगळवारी 10 तारखेला राष्ट्रपती राजवट काही काळापुरती उठवली जाईल आणि मुख्यमंत्री हरीश रावत हे सभागृहात विश्वासमत आजमावतील.
राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज राष्ट्रपती भवनात झालेल्या सोहळ्यात संरक्षण दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शौर्य तसंच विशेष सेवा पुरस्कार प्रदान केले. कॉन्स्टेबल गौतम कोच आणि नायब सुभेदार राजेश कुमार यांनी दाखवलेल्या अतुलनीय शौर्याबद्दल त्यांना मरणोत्तर कीर्तीचक्र प्रदान करण्यात आलं. Head constable Rajesh Atra, lieutenant colonel Nectar Sanjen Bam यांनाही कीर्तीचक्रानं सन्मानित करण्यात आलं. कर्नल संतोष महाडिक, हवालदार मनबहादूर क्षेत्री, शिपाई धरमराम आणि कॉन्स्टेबल रॉकी यांनी केलेल्या असीम त्यागाबद्दल त्यांना मरणोत्तर शौर्य चक्रानं सन्मानित करण्यात आलं. Major Varun Kumar Singh, major Sandeep Yadav, major Anurag Kumar आणि मेजर तनुज ग्रोव्हर यांनाही शौर्यचक्र प्रदान करण्यात आली. जम्मू काश्मीरमध्ये एका दहशतवाद्याला पकडून देताना दाखवलेल्या शौर्याबद्दल विक्रमजीत आणि राकेश शर्मा या नागरिकांनाही शौर्यचक्रानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी 13 जणांना परमविशिष्ट सेवा पदकं, 25 जणांना अतिविशिष्ट सेवा पदकं तसंच 2 जणांना उत्तम युद्ध सेवा पदकं आणि अतिविशिष्ट सेवा मेडल बार प्रदान करण्यात आले. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर तसंच तिन्ही दलांचे प्रमुख या सोहळ्याला उपस्थित होते. सार्वजनिक वितरण प्रणाली अधिकाधिक पारदर्शक करण्यासाठी राज्यभर बायोमेट्रिक पद्धतीनं धान्य वितरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे, अशी माहिती राज्याचे महसूल आणि कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी आज दिली. जळगाव इथं जिल्हास्तरीय दक्षता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. दुष्काळी परिस्थितीत आगामी खरीप हंगामापर्यंत विविध कामांसाठी शेतकऱ्यांची कुठल्याही कारणानं अडवणूक होऊ नये म्हणून 31 मे पर्यंत हस्तलिखित सातबारा उतारे देण्याचा पर्याय शासनानं खुला ठेवला आहे, असंही खडसे यांनी सांगितलं. नागपूर शहरातल्या 3 प्रमुख नद्यांसह लहान नाले तसंच ग्रामीण भागामधल्या 234 पूरप्रवण गावांमध्ये येणाऱ्या नाल्यांची स्वच्छता करतानाच नाल्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण करून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत नालेसफाईची सर्व कामं पूर्ण करण्याचे निर्देश नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शासकीय आणि निमशासकीय संस्थांच्या अधिकाऱ्यांना दिले. नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात आज आपत्ती व्यवस्थापनाची आढावा बैठक बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. पूरप्रवण गावांचे ग्रामसेवक आणि संबंधित अधिकाऱ्यांची बैठक जिल्हा परिषदेत घ्यावी. या बैठकीमध्ये पूरपरिस्थितीची कल्पना देऊन उपाययोजनांची माहिती द्यावी तसंच सतर्क राहण्याच्या सूचना द्याव्यात, असेही निर्देश बावनकुळे यांनी अधिकाऱ्यांना दिले. आपत्ती व्यवस्थापनासाठी शासनाकडून 25 लाख रुपये उपलब्ध झाले आहेत. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्ष सर्व साधनांनी सुसज्ज आहेत. आणीबाणीची स्थिती निर्माण झाली तर 1077 या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहनही बावनकुळे यांनी यावेळी केलं.
शाश्वत आणि विकेंद्रित पाणी निर्माण करणारी जलयुक्त शिवार अभियान ही आदर्श योजना असल्याचं मत राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी व्यक्त केलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या नगर तालुका पाणी टंचाई परिस्थितीचा आढावा आणि पाहणी दौऱ्यात ते बोलत होते. इथल्या शेतकऱ्यांनी कठीण परिस्थितीचा सामना केला आहे. नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी सर्वांनीच एकत्रित प्रयत्न करण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. नगरमधल्या वाळकी परिसरातल्या रोजगार हमी योजनेच्या कामाला तसंच जनावरांच्या छावणीलाही त्यांनी भेट दिली. सारोळा कासार गावांमध्ये गावकऱ्यांनी लोकसहभागातून हाती घेतलेल्या नदी रुंदीकरण आणि खोलीकरण कामाचीही पाटील यांनी प्रशंसा केली. त्यानंतर अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कृषी विभागाच्या विविध योजना तसंच पीक विमा योजनेची माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी असे आदेशही पाटील यांनी दिले. गेल्या 3 वर्षांपासून पडत असलेल्या दुष्काळामुळे मराठवाड्यातला शेतकरी अडचणीत सापडला आहे. खरीप हंगामात पेरणीसाठी बियाणं आणि खतं घेण्याची आर्थिक क्षमता शेतकऱ्याकडे नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोफत बियाणं आणि खतं पुरवावीत तसंच पूर्णपणे कर्जमाफी द्यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. ते आज उस्मानाबाद इथं दुष्काळी परिषदेत बोलत होते. शासनाच्या योजना ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, तसंच या योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी होताना दिसत नाही अशी टीका चव्हाण यांनी केली.
एकंदरीत दीर्घकालीन योजना याच्यावर सरकार जास्त लक्ष बोलत आहे. तातडीच्या ज्या योजनेच्या बाबतीमध्ये जी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये शासनाकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाहीये.
रोजगार हमी योजनेची कामं सुरू करण्याची मागणीही त्यांनी केली. गावात काम नसल्यानं मुंबई पुण्याकडे स्थलांतर होण्याचं प्रमाण वाढत आहे. अशा स्थितीत सरकारनं वेळीच ठोस उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीमुळे पिण्याच्या पाण्याचं महत्त्व सर्वांच्याच ध्यानात आलं आहे. अशा या पाणी टंचाईच्या काळात बृहन्मुंबई महानगरपालिकेनं पाणी माफिया, टँकर माफियांना थारा देऊ नये असं आवाहन मुंबई भाजपाचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी आज केलं. मुंबईतल्या रस्ते बांधकामाची कंत्राटं मिळालेल्या ज्या कंपन्यांनी कामात गैरव्यवहार केले असतील त्यांना काळ्या यादीत टाकलं जावं, तसंच ज्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणात त्यांना मदत केली असेल त्यांच्यावरही कडक कारवाई करावी अशा मागण्या त्यांनी केल्या. मनसेच्या 2 आणि काँग्रेसच्या एका नगरसेवकानं यावेळी भाजपामध्ये प्रवेश केला. गुंतवणूकदारांची करोडो रुपयांची फसवणूक करणाऱ्या केबीसी कंपनीचा प्रमुख सूत्रधार भाऊसाहेब चव्हाण आणि त्याची पत्नी आरती यांना आज नाशिक न्यायालयात हजर केलं असता त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. केबीसी कंपनीत पैसे बुडालेल्या गुंतवणूकदारांनी ज्यावेळी न्यायालयाबाहेर निदर्शनं करून गुंतवणूकदारांचे पैसे लवकरात लवकर परत मिळावेत अशी मागणी केली.
येत्या 25 वर्षात जगातल्या अतिमहत्वाच्या देशांमध्ये भारताची गणना होईल असा विश्वास केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. ते आज मुंबईत टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या दीक्षांत समारंभात बोलत होते. जागतिक हवामान बदलाच्या समस्येचा सामना करण्यासाठी प्रत्येक माणूस महत्त्वपूर्ण कृती करू शकतो, तसंच संघभावनेनं काम केलं तर देशहिताचं मोठं कार्य उभं राहू शकतं असं त्यांनी सांगितलं. यावेळी गोयल यांच्या हस्ते 160 विद्यार्थ्यांना पदवीचं वाटप करण्यात आलं. भारत देश निव्वळ आर्थिक महासत्ता होण्यापेक्षा आनंदी देश झाला पाहिजे असं उद्योगपती JRD Tata यांनी सांगितलं होतं. समाज, कुटुंब, जीवनमूल्य, संस्कृती, क्रीडा यातूनही आनंद मिळतो असं गोयल म्हणाले. MKCL अर्थात महाराष्ट्र ज्ञान महामंडळाच्या वतीनं 12 ते 14 मे दरम्यान राज्यात 5000 केंद्रांवर विद्यार्थ्यांसाठी MSCIT welcome हा 3 दिवसांचा अभ्यासक्रम मोफत उपलब्ध करून देण्यात आला आहे. MKCLचे व्यवस्थापकीय संचालक विवेक सावंत यांनी ही माहिती दिली. ते आज नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. या 3 दिवसांच्या अभ्यासक्रमामुळे कुठल्या क्षेत्रात जायचं आहे आणि आपण कुठल्या क्षेत्रात कमजोर आहोत याची माहिती देखील विद्यार्थ्याला होईल असंही त्यांनी सांगितलं. कौशल्य विकासासाठी MKCLच्या वतीनं Tally, hardware support, Photoshop, web development अशा 30 अभ्यासक्रमांचा समावेश असलेला KLIC हा अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यात आला असल्याचंही ते म्हणाले. विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान मिळवून देण्यासाठी 1 जुलैपासून परम स्कूल हा अभ्यासक्रमही सर्व शाळांमध्ये उपलब्ध करून देणार असल्याचं सावंत यांनी स्पष्ट केलं. वनक्षेत्रात लागणाऱ्या आगींवर आणि वणव्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी अत्याधुनिक ब्लोअरचा वापर उपयुक्त ठरत आहे. पारंपरिक जाळ रेषा किंवा गाळ रेषेची पद्धती वापरण्याऐवजी ब्लोअरचा वापर करून वनसंपदा आणि वन्य प्राण्यांचं रक्षण होत आहे. वर्धा वन परिक्षेत्रात 187 बीटमध्ये 113 ब्लोअरचं सुरक्षा कवच उभारण्यात आलं आहे. त्यामुळे आग रोखण्यात यश येत आहे. 92,000 हेक्टर वनक्षेत्रात मार्चपर्यंत 17 ठिकाणी आग लागण्याच्या घटना घडल्या होत्या. त्यावर ब्लोअरमुळे तात्काळ नियंत्रण मिळवण्यात आलं. या उपक्रमासाठी जिल्हा नियोजन मंडळानं 20 लाख रुपये मंजूर केले आहेत, तर वन विभागानं 28 लाख रुपयांचा निधी दिला आहे. त्यातून 113 ब्लोअर खरेदी करण्यात आले. एकंदर अत्याधुनिक तंत्रज्ञानाची वनसंवर्धनासाठी मदत होत आहे. विजेची गरज पूर्ण करण्यासाठी सौर ऊर्जेसारखं सुलभ, स्वस्त आणि परिणामकारक असं दुसरं साधन नाही. या दिशेनं सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली असून जम्मूचं कटरा रेल्वे स्थानक याचंच एक उदाहरण म्हणावं लागेल.
कोणत्याही बदलाची सुरुवात ही छोट्या स्वरूपातून होते, मात्र ध्येय निश्चित असेल तर त्याचे चांगले परिणाम निश्चितच दिसून येतात. आघाडी सरकारचं सौर ऊर्जेच्या क्षेत्रातलं पहिलं पाऊल सध्या जम्मूतल्या कटरा रेल्वे स्थानकावर पाहायला मिळत आहे. हे स्थानक सौर ऊर्जेनं परिपूर्ण असून त्याचे अनेक सकारात्मक फायदेही दिसून येत आहेत. ही सौर ऊर्जा केवळ रेल्वे स्थानकालाच नाही तर त्यातली 60% वीज राज्यालाही पुरवली जाते.
ये जो लाइट है ये सिर्फ रेलवे में ही नहीं चलती है, बल्कि हम ये लाइट स्टेट को भी देते हैं और इस लाइट में जो 40% इस लाइट का जो हिस्सा है वो रेलवे यूज़ करती है और जो 60% हिस्सा जो है हम स्टेट को देते हैं।
हमारे जम्मू कश्मीर में बिजली का क्राइसिस किसी से छुपा हुआ नहीं है। आगे जो स्टेशन बनेंगे तो उनमें भी ऐसा रवैया इस्तेमाल किया जाए ताकि जो हमारा जो बिजली का क्राइसिस है वो भी दूर हो और दूसरी बात यह है कि जो सोलर एनर्जी है इसका पूरा फायदा मिले।
स्थानकावर लावलेल्या सौरयंत्रातून वर्षाला सुमारे 14.6 लाख युनिट वीज निर्माण होत असून त्यामुळे वर्षाला विजेवर खर्च होणाऱ्या 1 कोटी रुपयांची बचत होत आहे. सौर ऊर्जेच्या वाढत्या वापरामुळे कार्बन डायऑक्साईडच्या उत्सर्जनात घट होताना दिसत आहे. त्यामुळे आर्थिक फायद्यासोबतच यातून पर्यावरणही शुद्ध राहत आहे.
देशभरात सौर ऊर्जेचा वापर वाढत आहे. त्यामुळे वीज निर्मिती क्षेत्रात आपण स्वयंपूर्णतेच्या दिशेनं वाटचाल करत आहोत. कोची विमानतळासाठी सौर ऊर्जेचा वापर तसंच उत्तर प्रदेशात देवरिया जिल्ह्यात शेतकऱ्यांकडून सिंचनासाठी होत असलेला सौर पंपांचा वापर ही याची ठळक उदाहरणं.
विमानतळांवर खर्च होणाऱ्या विजेची एका दिवसासाठी जरी बचत केली तरी वीज नसलेल्या अनेक घरांना वीज मिळू शकते. एका विमानतळावर दिवसाला सुमारे 55,000 युनिट विजेची गरज असते. केरळच्या कोच्ची विमानतळावर देखील दिवसाला 52,000 युनिट वीज खर्च होते. विजेच्या खर्चाच्या बाबतीत हे विमानतळ इतर विमानतळांसारखंच असलं तरी सौरयंत्र हे इथलं खास वैशिष्ट्य आहे. या विमानतळावर 45 एकर क्षेत्रात 46,000 सौरयंत्र लावण्यात आली असून यातून निर्माण होणारी वीज संपूर्ण विमानतळाला पुरवली जाते. अपारंपरिक ऊर्जेच्या अशा वापरामुळे आगामी 25 वर्षात 3 लाख टन औष्णिक ऊर्जेचं उत्सर्जन कमी होऊ शकेल. विजेची वाढती गरज लक्षात घेता अपारंपरिक ऊर्जेचा वापर हे देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वाचं पाऊल म्हणावं लागेल. मोठ्या सौरऊर्जा प्रकल्पांसोबतच छोटी पावलंही ध्येय गाठण्यासाठी पुढे येत आहेत. शेतकरी देखील आता शेतीसाठी सौरपंपाचा वापर करू लागले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये देवरिया जिल्ह्यातले शेतकरी सौरपंपाच्या सहाय्यानं शेती करून पहिल्यापेक्षा अधिक उत्पन्न घेत आहेत, कारण आता त्यांना सिंचनासाठी विजेची वाट पाहावी लागत नाही.
ते केव्हाही सौरपंपाचा वापर करून शेती करू शकतात. सौर ऊर्जेचं देशाच्या प्रगतीत महत्त्वाचं योगदान आहे. गरज आहे ती फक्त आपण नैसर्गिक साधन संपत्तीचा जपून वापर करण्याची.
कणकवली नगरपंचायतीनं आयोजित केलेल्या कणकवली पर्यटन महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. या 3 दिवसांच्या महोत्सवाचं उद्घाटन वित्त आणि ग्रामविकास राज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झालं. कोणत्याही शहराचा विकास भरघोस निधी उपलब्ध करून दिल्यानं होत नाही, तर त्या निधीचा योग्य रीतीनं खर्च केल्यानंतरच होतो, असं मत केसरकर यांनी यावेळी व्यक्त केलं. मुख्य महोत्सवाची सुरुवात भव्य शोभायात्रेनं झाली. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या या शोभायात्रेमध्ये महिला ढोल पथक, उंट, घोडे, वारकरी तसंच लोककला पथकांसह विविध चित्ररथ सामील झाले होते. भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगीस या अग्रमानांकित जोडीनं माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्य सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं वानिया किंग आणि आला कुद्रियात्सेवा जोडीचा 6-2, 6-0 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. अंतिम सामन्यात सानिया मार्टिना जोडीची गाठ कॅरोलिन गार्सिया आणि ख्रिस्तिना म्लॅडिनोव्हिक या जोडीशी पडेल. पुरुष दुहेरीत मात्र भारताचा महेश भूपती आणि फ्रान्सचा फॅब्रिक मार्टिन या जोडीचं आव्हान संपुष्टात आलं आहे. महिला कुस्तीपटू विनेश फोगट आणि साक्षी मलिक रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आहेत. विनेश फोगट 48 किलो वजनी गटात पात्र ठरली असून साक्षी मलिक 58 किलो वजनी गटात रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली आहे. तुर्कस्थानातल्या इस्तंबूल इथं रिओ ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेत या दोघींनी ही चमकदार कामगिरी केली आहे. हवामान वृत्त. येत्या 36 तासात मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 25, नागपूर 39 23, पुणे 38 20, औरंगाबाद 39 26, नाशिक 37 20, कोल्हापूर 37 22, रत्नागिरी 34 24, सोलापूर 41 24 आणि अमरावती कमाल 38, किमान 19 अंश सेल्सिअस.
शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्रातल्या दुष्काळाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली मुख्यमंत्र्यांशी चर्चा, केंद्राचा सकारात्मक प्रतिसाद. दुष्काळग्रस्त गावांमध्ये वाढ झाल्यानं केंद्राकडे पुरवणी मागण्या सादर करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत हिजबुल मुजाहिदीनचे 3 दहशतवादी ठार. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते संरक्षण क्षेत्रातले शौर्य आणि विशेष सेवा पुरस्कार प्रदान. केबीसी कंपनीचा प्रमुख सूत्रधार भाऊसाहेब चव्हाण आणि त्याची पत्नी आरती यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी. आणि महिला कुस्तीपटू विनेश फोगट आणि साक्षी मलिक आगामी रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारत आणि चीन या देशांमध्ये आर्थिक विकासाबरोबरच आर्थिक विषमतेची दरीही वाढतच आहे. ही दरी भरून काढण्यासाठी त्वरित पावलं उचलली गेली नाहीत तर मोठ्या आर्थिक संकटांना सामोरं जावं लागेल, असा इशारा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं नुकताच दिला आहे. या पार्श्वभूमीवर वाढत्या आर्थिक विषमतेची कारणं आणि उपाययोजना या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ डॉक्टर वरदराज बापट यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.